Maharashtra च्या विधानसभा निवडणुकांकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. जनतेचा कौल कुणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. निकालाच्या दोनच दिवसानंतर विधानसभेची मुदत संपणार असल्यानं कुणालाच बहुमत न मिळाल्यास काय होणार, निकालानंतर सरकार स्थापनेसाठी कोणत्या शक्यता आहेत, बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
प्रथा परंपरा अशा आहेत भारतातल्या की जेव्हा शंकरदयाळ शर्मा राष्ट्रपती होते त्यावेळी ते सिंगल लार्जेस्ट पार्टीला बोलवायचे. त्यांनी तसं वाजपेयींना बोलवलं, त्यांच्याकडे फक्त एकशे एकसष्टच सभासद होते आणि त्यांचं सरकार तेराच दिवस फक्त टिकलं. तेव्हा मग पुढचे जे राष्ट्रपती आले के आर नारायणन, ते म्हणाले की ही पद्धत बरोबर नाही, लोकशाहीला घातक आहे, इथे घोडेबाजार होऊ शकतो. तर त्यामुळे ज्या पक्षाला किंवा गटाला बहुमत आहे त्यांनी तशी पत्र माझ्याकडे आणून द्या प्रत्येकाच्या सहीची, आणि मग मी त्याच्या नेत्याला बोलवीन आणि मग आठ दिवसाच्या आत पुन्हा तुम्ही तुमचं बहुमत सिद्ध करा. तर ही जी पद्धत आहे ही आत्ता लागू होते. त्यामुळे आत्ताचे जे राज्यपाल आहेत त्यांनी ज्या कुठल्या गटाला या दोनपैकी बहुमत मिळेल म्हणजे अपेक्षा असेल आणि त्यांनी तशी पत्र दिली तर त्या नेत्याला ते बोलवतील. फक्त आता प्रॉब्लेम असा आहे की दोनच दिवस आहेत, तेवीस तारखेला निकाल लागतोय आणि सव्वीस तारखेला मुदत संपतीये.
माननीय राज्यपालांपुढे दोन पर्याय असतात. त्यामध्ये ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या पक्षाला, कारण आघाडी म्हटलं तरी त्याच्यात पक्ष आहेच, त्या पक्षाला बहुमत ज्याला असेल त्याच्या नेत्याला ते सांगतात की तुम्ही सरकार स्थापन करा. जसं मागच्या वेळेस झालं होतं, BJP ला आधी बोलवलं होतं त्यांनी सरकार स्थापन करण्यासाठी, पण त्यांच्याकडे बहुमत नसल्यामुळे ते स्थापन करू शकले नाही. असं ते ती प्रक्रिया असते. आणि ह्या प्रक्रियेमध्ये जर कोणतीच आघाडी किंवा कोणताच पक्ष जर बहुमत स्थापन करण्याला असमर्थ ठरला तर मात्र मग माननीय राज्यपालांपुढे कुठलाही पर्याय उरत नाही, त्यांना राष्ट्रपती राजवट.
Zee Chobis Taas.